जाण परी त्याचिया भात्याचे बाण, अंधारी देखणे ते पूर्ण, घेती प्राण गिव गिवसू.
प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
हनुमान
महाराज की जय.
करून कथानुसंधान सांगायला सुरुवात करीत आहे. कथेचं अनुसंधान फार सुंदर आहे, कथा बी सुंदर आहे, सांगितली बी सुंदर. आणि सज्जन आहो, तुम्ही सर्वजण सज्जन आहेत. रामकथा ऐकण्यासाठी तुमचा देह पवित्र आहे म्हणून तुम्ही इथं सगळेजण आला. आणि कथा चालली कुठं? कोण कुणाला बोलतोय महाराज? कोण बोलतोय सांगा महाराज. धूम्राक्ष नावाचा प्रधान राजा रावणाचा होता महाराज. आणि राजा रावणाला बोलतोय, रावणा तू म्हणला थांब, इथंच बस, मी जातो आणि झोपलेले असतील, झोपीत असतील त्यांनी मारतो. किती पुरुषार्थ गातोय, केवढा मोठ्यापणा म्हणतोय, कुठं म्हणतोय, वाचा.
देखोनी श्रीराम दर्श भिका, पाठी लागोनिया काका, हिंडोनिया तीन लोका, शेखी वामन देखा घेतला.
त्यावेळेस अवस्था राजा रावणाची महाराज सभेमधलं आणि त्या ठिकाणी काव ज्यावेळेस कावळा सीतेची वाईट नजर टाकली होती, सीतेवर धडक घालायला लागला, त्यावेळेस रामानं गवताची काडी त्या कावळ्याच्या माग सोडली होती आणि कावळा तीही लोकात फिरला, पाताळात गेला, आकाशात गेला, कुणी धीर दिला नाही महाराज. शेवटी डाव्या डोळ्याचा प्राण घ्यावा लागला, मा डोळा घालवावा लागला. अशी अवस्था कागाची झाली. रावणा तुझी काय होईल? चला.
ऐसिया श्रीरामा पुढे घाला घालने केवी घडे, तुम्ही राक्षस उन्मत्त वेडे, मराल रोकडे श्रीराम बाणे.
रावणा तुमची उलमत वेडे राक्षस झाला, मताचा गर्व आहे, अहंकार आहे तुमच्याकड आणि रामाकड कारण जातात आणि रामाच्या बाणानं तुम्ही एक एक मरताल असा त्या ठिकाणी त्यांचा प्रधान उठलेला आहे आणि राजा रावणाच्या सभेमध्ये सांगतोय महाराज, रावण ऐकतोय, सर्व ऐकत आहेत, बोला.
तुम्ही ऐका अवघे सावध, वानर आले अति उन्मद,
वा.
दुर्ग करा सन्नद बद, दुर्ग बड युद्ध करू त्यासी.
वा वा. प्रधानाने रावण सांगायला लागला.
वाचक लक्ष्मीताई मुंडे.
रावणानं सांगितलं, दुर्गा असणारे सज्ज करा म्हणजे.
आले असले तर चला पटकिनी.